हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला मटका गळा डिझाईन दाखवणार आहे आणि खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे आपली. तर नक्की बघा हा व्हिडिओ. तर पहिल्यांदा मी गळा रुंदी टाकलेली आहे, त्यानंतर गळा उंची टाकलेली आहे, त्यानंतर इथे गळ्याची उंची येते आपली, तिथे 1.5 इंच घेतलेले आहे. तुम्हाला गळा डीप हवा असेल तर ह्या साईडला पण तुम्हाला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला डीप नको असेल जास्त तर 1.25 घ्या किंवा 1 इंच घ्या, तुम्हाला जसं आवडतो त्या पद्धतीने तुम्ही घ्या. त्यानंतर कटिंग करून घ्यायचा आहे गळा. त्यानंतर मी इथे बघू शकता कशा पद्धतीने मटका गळ्याचा आकार दिलेला आहे, तसंच तुम्हाला पण घ्यायचा आहे करून. त्यानंतर आपल्याला मेन ब्लाऊज पीस आहे ते उलट सुलट आहे का बघायचं आहे. त्यानंतर इथे मी व्यवस्थित ठेवून पिन लावून घेत आहे. जर तुम्हाला पण जास्त कापड हलत वगैरे असेल तर 2-3 पिना लावून घ्यायच्या. मी फक्त इथे एकच अटॅच करत आहे पिन. तुम्हाला जर वाटलं की बाबा आपलं कापड जास्त हलतंय तर तुम्ही तिथे पिनाचा वापर जास्त करायचा आहे, जेणेकरून कापड हलू नये. नवीन शिकत असाल त्यावेळेला खूप प्रॉब्लेम येतात, तर त्याची तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर जसा राऊंडअप आपला कटिंगचा आहे त्या पद्धतीने पाव पाव इंचाने शिलाई घालवून घ्यायची आहे आणि आतला जो राऊंडअप आपला आहे तो कट करून घ्यायचा आहे, जसं इथे मी कट करून घेत आहे त्या पद्धतीने. तर चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. त्यानंतर जसजसं मी इथे कट दिलेले आहे तसतसं तुम्हाला कट देऊन घ्यायचं आहे. कट दिल्यामुळं काय होतं, चुन्या पडत नाहीत. त्यानंतर आपल्याला कापड अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आहे. व्यवस्थित पलटून घेतल्यानंतर चुन्या पडत नाहीत अजिबात, कारण कट दिले तर, कट नाही दिले तर चुन्या वगैरे पडतात आणि सेप बरोबर मटक्या गळ्याचा येत नाही. त्यानंतर इथून आपल्याला वरून त्या साईडून पाव इंचाने दाब द्यायचा आहे आणि व्यवस्थित ज्या म्हणजे ठिकाणी आपण राऊंडअप मटक्याचा वरती दिलेला असतोय गोल शेपमध्ये तो निघाला पाहिजे आपल्याला. जसजसं मी इथे करत आहे तसतसं तुम्हाला करायचं आहे. जसा राऊंडअप आहे त्या पद्धतीने शिलाई करत जायचं आहे. शिलाई करता वेळेस कापड व्यवस्थित खेचून आतला कपडा वरती नाही दिसला पाहिजे, म्हणजे जे मेन आपला अस्तर आहे ते दिसलं नाही पाहिजे. कारण काय होतं, ज्या वेळेला आपण ब्लाऊज पीसचा अस्तर घेतो तर सेम सेम कलर भेटत नाही. इथे पण मला तसंच झालेलं आहे, कलर हिरवा भेटलेलाच नाही जसा ब्लाऊजचा पीस आहे त्या पद्धतीने. त्याच्यामुळं मी थोडासा फिकट हिरवा आहे हा, तो घेतलेला आहे. मोरपंखीमध्ये मोडत आहे, पण पर्याय नसतो कारण परफेक्ट कापड कदाचित भेटतं. मग त्यावेळेला ते जर आपण गळ्यात पलटलं, थोडं वरती आलं तर ते काय दिसून येत नाही. आणि त्यानंतर इथे मी पूर्ण जी बाजू होती ती जॉईन करून घेतलेली आहे. पाठीचा गळा पूर्ण कंप्लीट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपली जी मेन डिझाईन होणार आहे त्यासाठी मी इथे कापड घेतलेलं आहे साडीतलं, गुलाबी कलरची साडी आहे. तर इथे बघू शकता मी 1 इंचाची घडी घालून अर्धा इंचाचं सिस्टीम टाईपमध्ये अशी घडी घातलेली आहे. ती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे, कमी जास्त कपडा नाही करायचा. तुमच्याकडे जर कापड जास्त असेल तर तुम्ही 2 इंचाची इथं करू शकता, कारण माझ्याकडे कापड कमी होतं त्याच्यामुळं मला अर्धा इंचच कापड होल्ड करून 1 इंचामध्येच ही पट्टी तयार करून घेतलेली आहे मी. आणि त्यानंतर इथे मी कटिंग करून घेतलेले आहे. आपल्याला जेवढं पूर्ण राऊंडअपला इथे प्लेटा छोट्या छोट्या घालून घ्यायच्या आहेत आणि गळ्याच्या <coughs> पूर्ण राऊंडअप जो आहे त्याला अशा छोट्या छोट्या प्लेटा करून आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. खूप सुंदर आणि छान डिझाईन दिसते, कारण मी ज्यांच्याकडं पिकोफॉल साडी दिली होती करायला त्यांनी काय केलेलं आहे, थोडासाच कपडा कटिंग करून दिल्यामुळे मला इथं छोट्या छोट्या प्लेटासाठी कमी कापडामध्येच ॲडजस्ट करायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त तुम्ही कटिंग कापड केला असेल तर ॲडजस्ट करायची गरज नाही आहे. एक एक इंचाचं तुम्ही अशी पट्टी काढून शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पूर्ण प्लेटा छोट्या छोट्या टाकलेल्या आहेत, तशाच तुम्हाला पण टाकायच्या आहेत एकदम परफेक्ट आणि एकसारख्या टाकायच्या आहेत. अजिबात अशा मागं पुढे मागं पुढं कपडा होतो तसं नाही झालं पाहिजे, ते नंतर शिवताना प्रॉब्लेम येतो. तर काय होतं, ज्यावेळेला आपली कंप्लेंट होते तिथं प्लेटा मारून आणि ज्यावेळेला आपण शिवाय जातो तर ते तिरकं तिरकं पडतं, तर तसं होऊ नये याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर इथे बघू शकता मी स्टेप बाय स्टेपमध्ये प्लेटा कशा तयार करत आहे, तशाच तुम्हाला पण एकसारख्या तयार करून घ्यायच्या आहेत, अजिबात न हे करता. आपल्याला पूर्ण व्यवस्थित प्लेटा हव्या आहेत एकसारख्या, कारण इकडे पुढं बघू शकता माझ्या एकसारख्या प्लेटा कशा पद्धतीने आलेल्या आहेत, तशाच तुम्हाला पण त्या प्लेटा तयार करून घ्यायच्या आहेत.
आणखीन काय तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही विचारू शकता आपल्या चॅनेलवरती. त्यानंतर इथे बघा, मी पूर्ण जो मटक्या गळ्याचा राऊंडअप आहे त्यासाठी पूर्ण जेवढ्या प्लेटा लागतात तेवढ्या तयार केलेल्या आहेत. पट्टी जॉईंट करून घ्यायची, कापड कमी असेल तर, जास्त असेल तर छानच, खूपच मस्त, जॉईंटची गरज जास्त लागत नाही. त्यानंतर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने लावून घेत आहे. त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण असे राऊंडअपमध्ये ही आता पट्टी बघा तिरकी तिरकी होत्या, तर मी ते व्यवस्थित करून स्टेप बाय स्टेप लावत आहे. गडबड करायची नाही. नवीन असता वेळेस आपल्याला वाटतं की पटकन पटकन व्हावे, पण होत नाहीत. अशा ज्या डिझाईन आहेत आम्ही सुप्रीम असूनसुद्धा आम्हाला पण अशा गोष्टी फास्ट होत नाहीत. तर स्टेप बाय स्टेपमध्ये हा राऊंडअप जो आहे ते करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी खूप सुंदर अशी लावून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मला लेस जी आहे ती मॅचिंगची भेटली होती, तर मी ती आणलेली होती. तर इथे मी त्या ब्लाऊजवरून लावत आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने जशी राऊंडअप जो आहे मटक्याचा त्या पद्धतीनेच मी इथे लावून घेतलेला आहे. तुम्हाला पण व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. बघू शकता इथे आतला थोडा थोडा जो कपडा असतो एस्ट्रलनं तो थोडासा कट करून घ्यायचा. जर तो वरती दिसू नये याची काळजी घ्यायची. लेसच्या आतमध्येच ॲडजस्ट झाला पाहिजे, तो वरतून दिसला नाही पाहिजे. लेसमध्ये थोडी लेस मोठीच हवी, कारण इथे मी डिझाईन लेस वापरल्यामुळं पटकन लक्षात येत नाही आहे. पण जर तुमच्याकडं छोटीच पूर्ण लेस असेल तर त्यातून ॲडजस्ट होणार नाही, ते वरून दिसणार त्या प्लेटा आपण शिलाई केलेली. तर तसं करायचं नाही आहे. तर आपल्याला इथं मी इथे नॉड्स तयार करून घेतलेले आहेत, त्या अडीच अडीच इंचावरती लावून घेणार आहे. तुम्हाला पण तशाच पद्धतीने इथे लावून घ्यायचे आहे, कारण काय होतं मटका गळा हा डीप आहे त्याच्यामुळं पडतो, पण शक्यतो मटक्या गळ्याला लटकन ही लावावीच लागते, रेडीमेड नॉड किंवा तुम्ही कापडापासून बनवलेली. तर मी इथे जी लटकन तयार केली होती त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, त्याच्यामुळं हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी लावून मी इथे नॉट्स घेतलेले आहे. तर मी इथे नॉट्सची जी लिंक आहे ती मी इथे शेअर करणार आहे. तर इथे मी बघा खूप सुंदर असा गळा तयार झालेला आहे. तुम्हालाही असे नवीन नवीन गळे शिकायचे असतील तर आपल्या चॅनेलला फॉलो करा. Thank you video बघितल्याबद्दल.